राज्यात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची धूम असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी बार्शीतील लाडक्या बहिणीकडून राखी बांधून घेत अचूक टायमिंग साधलं.
मूळ राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार हे रविवारी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात शेतकरी संवाद मेळाव्याला उपस्थित होते. मेळावा संपल्यानंतर शरद पवारांनी बार्शीच्या माजी आमदार प्रभावती झाडबुके यांची भेट घेतली. यावेळी प्रभावती झाडबुके यांनी शरद पवार यांना राखी बांधली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची तरतूद केली आहे. योजनेनुसार पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. निवडणुकीच्या धुराळ्यात लाडक्या बहिणीची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच रविवारी सोलापूर दौऱ्यावर असलेल्या खासदार शरद पवार यांना त्यांच्या लाडक्या बहिणीनं राखी बांधली. बार्शीचे माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांनी रविवारी शरद शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याला मार्गदर्शन केल्यानंतर शरद पवार यांनी थेट माजी आमदार प्रभाताई झाडबुके यांच्या घरी जाऊन त्यांची विचारपूस केली. प्रभाताई झाडबुके या बार्शीच्या 2 वेळा आमदार राहिल्या आहेत. त्यांनी बार्शी विधानसभा मतदारसंघातून सन 1962 आणि सन 1967 या 2 पंचवार्षिक निवडणुकीत विजय प्राप्त केला होता. झाडबुके या दोन्ही वेळा काँग्रेसच्या तिकिटावर बार्शीतून निवडून आल्या आहेत. प्रभाताईंची तब्येत सध्या ठीक नसते, त्यामुळं शरद पवारांनी घरी जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली.